हाय नमस्ते, मी अमृता तुमचं स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज होतं वरती आले होते टेरेस साफ करण्यासाठी. खूप धूळ झाले होते, बरेच दिवस झाले टेरेस साफ केलं नव्हतं, त्याच्यामुळे टेरेस साफ करायला आले होते. तर पहिलं सगळं झाडू मारून घेतलं, तर खूप धूळ झाली होती आणि खूप खराब झालं होतं, त्याच्यामुळे टेरेस साफ करायला घेतलं. आणि खूप मोठं आहे टेरेस, तुम्ही बघू शकताय, खूप एकदम मोठं आहे टेरेस, त्यामुळे बराच वेळ लागणार होता मला टेरेस साफ करायला. पण मला जाऊ दे, एकदा टेरेस साफ होऊन जाईल. मस्त असा सूर्यप्रकाश पडला होता, खूप छान वाटत होतं सूर्यप्रकाश पडल्याने आणि बघाय पण भारी वाटतं. आणि आता कसं सकाळच्या टायमिंगला ना थंड वातावरण पण सुटलं, त्यामुळे एवढं काही कामाचं वाटलं नाही. मग मी सगळं आवरून घेतलं पटपट पटपट. आणि काय होतं ते टेरेसवर तर पाणी टाकीतलं पाणी पडतं ना, तर सगळं ओलसर होऊन जातं ते, त्याच्यामुळं टाकी चालू करायच्या अगोदर मोटर ना पहिलं म्हणलं झाडू मारून घ्यावं टेरेस पूर्ण. तर खूप धूळ झाली होती का आता कोणी आलं फिलं तर कधी वरती बसाय भेटायला असं बरं वाटतं जरा, त्याच्यामुळे टेरेस साफ करायला आले होते. आणि नंतर सगळं इतका कचरा झाला साचला होता ना, माती फिती सगळं व्यवस्थित म्हणून क्लीन करून घेतलं. आणि खूप वेळ लागला टेरेस साफ करायला पण मला. त्यानंतर ह्या साईडचं पण राहिलं होतं झाडू मारायचं, सगळं व्यवस्थित झाडू मारून घेतलं. मग त्यानंतर मग टेरेस साफ करायला घेतलं. आता खालचे पण कामं बऱ्यापैकी राहिले होते माझे, पूर्ण असा क्लीन झाला होता टेरेस. आणि तुम्ही बघू शकता खूप क्लीन झाला होता. आणि त्यानंतर ओलसर झालं होतं ते.